एकोणीसशे बावन्न ते पंचावन्न या काळात GaDiMa Marathi चित्रपटसृष्टीच्या अक्षरशः शिखरावर होते. एका वेळेला तीन तीन चित्रपटांवर ते काम करत असायचे. सकाळी दत्ता धर्माधिकाऱ्यांच्या आल्हाद चित्रची गाडी, दुपारी पाटकांच्या माणिक स्टुडिओची गाडी, तर संध्याकाळी आणि कुठल्या तरी प्रोड्युसरबरोबर मीटिंग, असा त्यांचा रुबाब असायचा. मी तर असं ऐकलंय की त्रेपन्न चोपन्नमध्ये प्रदर्शित झालेल्या पंधरा चित्रपटांपैकी तब्बल बारा चित्रपट कथा पटकथा संवाद गीते Ga Di Madgulkar हे नामाभिधान मिरवणारे होते. चित्रपटसृष्टीच्या झगमगाटापासून त्यांनी आम्हा मुलांना अगदी कटाक्षानं दूर ठेवलेलं होतं. अर्थात मी, शिरू आणि कुमार तसे खूप लहान होतो. थोरल्या बेबी आणि लता त्यातल्या त्यात कळत्या वयात म्हणजे पाचवीत सातवीत वगैरे असाव्यात. त्या मात्र हट्टानं चित्रपटाच्या प्रीमियरला किंवा चित्रीकरणाला जात असत. घरी येणारी ही मंडळी म्हणजे चित्राताई, रेखाताई, इंदिराबाई चिटणीस वगैरे सिनेमाशी संबंधित असायची. या सगळ्यांचं एक गमतीशीर प्रतिबिंब आम्हा पोरांच्या त्या काळातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर पडायचं. मी त्या दिवसात अगदीच लिंबू टिंबू वयाचा होतो, त्यामुळे बेबी लता मला कधी खेळात घेत नसत, पण शिरूला मात्र घेत बरं का. पेडगावचे शहाणेमध्ये एक विश्वामित्र मेनका आख्यानावर आधारित अशी संगीतिका आहे. बेबी लतांना ती अगदी मुखोद्गत होती. मग त्या खोलीतल्या एका खुर्चीवर शिरूला बसवत, तो म्हणजे दुर्वास बरं का, आणि मग या दोघी त्याच्या भोवती नाचून गाऊन म्हणत, तपोवनी तो वसंत फुलला फुलल्या तरुवल्लरी, मत्त मयुरी परी नाचली योग्या सवे सुंदरी. एवढंच नव्हे तर त्या संगीतिकेतल्या शेवटच्या ओळीही त्यांनी शिरूला छान पढवून ठेवल्या त्या. आणि तो मोठ्या आवेशाने म्हणायचा, दुष्टे कुलटे पाप तुझे हे मम कन्या नाही. आणि मग मेनकानं धाडकन जमिनीवर पडणं वगैरे अगदी यथासांग व्हायचं. कधी लाखाच्या गोष्टीतल्यासारखं शिरूला त्यामध्ये खुर्चीत बसवत आणि त्याच्या भोवती नाचून गाऊन म्हणत, पहिले भांडण केले कोणी सांग रे राजा, कशी रुसून गेली राणी.
आमची बेबी तर थोडीशी जास्तच फिल्मी होती बरं का. समजा कशासाठी तरी ताई तिला ओरडली तर मग ती Marathi चित्रपटातल्या हिरोईनसारखी पळत पळत जाऊन कॉटवर, अर्थात लागणार नाही अशा बेतानं धाडकन अंग टाकून आपल्या अतीव दुःखाला वाट करून देत असे. मला आणि धाकट्या कुमारला ही मोठी मंडळी त्यांच्या खेळात घेत नसल्यानं मग आम्ही आमचे वेगळे खेळ खेळायचो. धाकट्या कुमारला पपांचे एक निर्माते मित्र नजम नकवी म्हणून होते. त्यांनी एक खेळण्यातली मोटार घेऊन दिली होती. सकाळी पपा त्यांच्या कामाला निघून गेले की आंघोळ बिंघोळ सुस्नात झालेला कुमार ती मोटार चालवत दुसऱ्या कुठल्या तरी उद्योगात घडलेल्या माझ्यापाशी यायचा आणि अगदी मोठ्या माणसाचा आवडून म्हणायचा, काय माडगुळकर, स्टुडिओत जायला निघायचं ना? आणि मग त्या मोटारीत एकच माणूस बसण्याची क्षमता असल्यामुळे मी त्या मोटारच्या बॉनेटवर बसत असे आणि मग असे आम्ही स्टुडिओत जायला निघायचो. पप्पांच्याकडे हमखास येणारी दुसरी मंडळी म्हणजे आकाशवाणीची. सीताकांत लाड, कुरुद दीक्षित, गोपीनाथ तळवलकर वगैरे ख्यातनाम मंडळी त्या काळी पंचवटीत आवर्जून येत असत. मी तर अगदी लहानपणापासून आकाशवाणीच्या बालोद्यानचा कलाकार होतो. तिथली कामाची पद्धत कुठंतरी माझ्या मनात पक्की ठसलेली असली पाहिजे. पंचवटीच्या वरच्या मजल्यावर एक चोर खोली अशी होती बरं का. तशी ती दुर्लक्षितच होती. त्या खोलीत आम्ही मुलांनी सुरू केलं होतं आमचं रेडिओ स्टेशन.